काय भावना आहेत तुमच्या? प्रथम तुम्ही मत मत म- मतमोजणी केंद्रातून बाहेर आलेला आहात, काय भावना आहेत तुमच्या प्रथम?
खूप खूप आनंद वाटतोय आणि मी माझ्या लाईफमध्ये सगळ्यात पहिली निवडणूक लढवली. या मागच्या वेळेस माझी धर्मपत्नी स्वयं संगीता शेळके निवडून आल्या होत्या, परंतु मी आतापर्यंत कुठली ग्राम ग्रामपंचायत सुद्धा लढवली नव्हती आणि पहिलीच माझ्या आयुष्यात लढाई आणि ही सगळ्यात मोठी माझीसाठी असणारं मोठं यश आहे.
एकंदरीत कसा निकाल होता?
एकंदरीत ही लढाई खूप अटीतटीची झाली. जसं आम्ही समीकरण जुळले होते, पण तसे यशस्वी जनता जनार्दन आहे. जे समीकरण आम्ही डोक्यात ठेवले ते समीकरणाला बघाल तर जनतेने विकासाला प्राधान्य देऊन प्रत्येक ठिकाणी चांगले विकास कामं झाले होते, त्या ठिकाणी लोकांनी आम्हाला स्वीकारलेला आहे.
अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही गुरसाळे पंचायत समिती गणामध्ये प्रचार करत होता. मतदारांमध्ये जाताना तुमची तुम्ही कोणते मुद्दे घेऊन या निवडणुकीमध्ये?
मी विका प- मी ज्या मागच्या पाच ते सात वर्ष फक्त विकासाच्या मध्यवर्ती लढत होतो, कारण मी मागच्या पाच सात वर्षात जे कामं केलेत अगदी ग्राउंडला लिहून लोकांच्या सुखात दुःखात चांगल्या वाईटात सगळ्याच प्रसंगामध्ये अगदी कोरोना काळापासून आत्तापर्यंत जे मी माझं काम केलेलं आहे ते अगदी लोकांनी जवळून पाहिलं. त्यामुळे लोकांनी एक सर्वसामान्य कुटुंबातल्या एका सदस्याला विकासाच्या जोरावरती मला स्वीकारलेला आहे आणि मी त्यांचा विश्वास येणाऱ्या काळात सार्थ ठरवण्याचा प्रयत्न करणार आहे शंभर टक्के.